नमस्कार, Sadhana's Foodमध्ये आज आपण करणार आहोत उसळ पाव, चवदार, चटकदार आणि खमंग अशी. चला तर आपण ही रेसिपी कशी करायची हे आपण पाहूया. चटकदार उसळ पाव करण्यासाठी आपण आता हे सगळं साहित्य तयार करून घेतलं आहे. त्यासाठी आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यावी लागणार आहे. खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि जिरं या सगळ्याची आपण छान या मिक्सरमध्ये आता पेस्ट करून घेऊया. आता आपण चटकदार उसळ पाव करणार आहोत, त्याची कृती करूया. सर्वप्रथम हे भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घेतलं आहे. आता हे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा जिरे आणि मोहरी घालूया. जिरे आणि मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपण यामध्ये परतण्यासाठी घातला आहे. आता कांदा छान लाल होऊन द्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग घालूया. कांदा आपला आता छान लाल होत आला आहे, गुलाबी. आता हा कांदा भाजल्यानंतर आपण यामध्ये पेस्ट घालणार आहोत, जी आपण बारीक करून आणली आहे. लसूण, खोबरं, कां कोथिंबीर आणि जिरे याची आपण पेस्ट केली आहे. ही पेस्ट आपण यामध्ये घालणार आहोत. आता ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे. ही पेस्ट तेलामध्ये घातल्यानंतर त्यामध्ये आपण थोडी हळद घालूया रंगानुसार, तसेच थोडी गरम मसाला पावडर घालूया. आता यामध्ये आपण चिरलेला थोडासा अर्धी वाटी टोमॅटो घालूया.
आता आपला हा मसाला आपण छान तेलामध्ये तेल चांगलं सुटेपर्यंत परतून घेऊया. हे करत असतानाच आपण त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक घर घरी केलेला कांदा मसाला घालूया, एक चमचा. आणि आता हा छान परतून घेऊया. मसाला छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये आपला मटार घालून घेऊया. आज आपण या मटाराची आणि हा एक वाटी मटार आणि एक वाटी पावटा घेतला आहे, त्याची आपण आज खमंग उसळ करणार आहोत. तसेच त्यामध्ये आपण थोडंसं गाजरही बारीक करून घेतलं आहे. आता या सगळ्या भाज्या आपण छान तेलामध्ये आणि या मसाल्यामध्ये परतून घेऊया. बघा रंग किती छान आला आहे या भाज्यांना. आता या भाज्या आपण छान खमंग परतून घेऊया. भाज्या आपण पाच मिनिट छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण प्रमाणानुसार पाणी घालून घेऊया. आता आपली उसळ तयार होत आहे. आता आपण त्यात चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर आता आपण याला हलवून घेऊया. गॅस बारीक करून ही उसळ आपण तयार करण्यासाठी तयार ठेवूया. यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटासाठी आपण ही उसळ वाफेत शिजवून घेऊया.
चला तर आता दहा मिनिट होऊन गेले आहेत. आता आपण आपली भाजी तयार झाली आहे का उसळ पाहूया. आता ही उसळ छान तयार झाली आहे, रंगीबेरंगी उसळ. आता आपण खाण्यासाठी चटकदार उसळ सर्व करूया. त्यावर कोथिंबीर आणि खोबरं घालूया आणि खाण्यासाठी सर्व करूया. आपण आपल्या चटपटीत उसळबरोबर खाण्यासाठी पाव किंवा ब्रेड वापरू शकतो. तर तयार आहे आता आपली ही डिश. तयार झाला आहे आजची आपली रेसिपी उसळ पाव आणि खाण्यासही रुचकर, चवदार, चविष्ट आणि खमंग. कशी वाटली तुम्हाला? आवडली तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.